श्री स्वामी समर्थ बोल. चल बोल बोल तू. हां, आता परत पाणी ओत. खाली ठेव, स्वामीचा पाना खाली ठेव. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हळू हळू. हां बस. आता पुसा व्यवस्थित, पुसते ना. पकड, पुस व्यवस्थित. दोन्ही हाताने व्यवस्थित पुस. नीट नीट. हां द्या. थांबा आता मी देते, थांब. हे घे, ठेव. कोण आहे त्या? तू सांग. Good boy Mahalakshmi, very good. चला, ओम महालक्ष्मी नमः बोल. ओम महालक्ष्मी नमः बोल, बोल मोठ्याने. उजव्या हाताने करायचं अभिषेक, उजव्या हाताने घालायचं असतं, डाव्या हाताने नाही. नीट बसायचं आणि पहिली गोष्ट नीट बस. Sit properly. मांडी घालून बसा. मग टिकी लावायची ना आपल्याला. ओम महालक्ष्मी नमः. आता चोळ व्यवस्थित, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने. फेस, पाय, हात चोळ. चोळा व्यवस्थित. हळू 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 पाणी. इकडे इकडे तोंड कर असं. हां, आता परत घाल पाणी. ओम महालक्ष्मी. Sit properly. ओम महालक्ष्मी नमः.
पकडू?
हां चला, आता पुसा त्यांना, महालक्ष्मीला पुस. असं नाही, असं नाही, इथे बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे तिला. पुस व्यवस्थित. पुसा व्यवस्थित पुसा. हां.
दीदी कशी खाते दीदी?
काय देऊ?
सरस्वती.
सरस्वती आई घ्या, ठेवा.
सरस्वती.
नीट घालायचा अभिषेक, मस्ती नाही करायची. बाप्पा करताना मस्ती नाही करायची, ओके? चला घाला, घाल. ओम सरस्वते, ओम सरस्वते नमः. नीट बस, ताट. चला चला उठा आणि हळू. ओम सरस्वते नमः, ओम सरस्वते नमः. घ्या. घाला. घाल. व्हेरी गुड. बोल बोल.